हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी व्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, सकाळचे 7 वाजले. माझी आंघोळ झाली आहे, मस्तपैकी तयार वगैरे झालेली आहे, साडी नेसली आहे. अशी पण मी साडीवरच असते, तो काही विषय नाही आहे. तर दिवसभर मी साडीवर असते. तर मस्त माझी तयारी वगैरे झाली आहे. चहा घेऊन झाला आहे. आज अजून सूर्याला पाणी नाही घातलं, तुळशीची पण पूजा झालेली नाही आहे, तर भांडे पण लावायचे आहे. पण सर्वात आधी सूर्याला पाणी, तुळशीची पूजा, देवपूजा उशिरा करणार आहे. बाकीचं किचनवर बघा घासलेले भांडे वगैरे आहेत, ते लावून देते. आधी क्लासला गेला आहे, हे मॉर्निंग वॉकला गेले आणि माझे दीदीचे 12वीचे पेपर झाले, तर ती झोपली आहे. मी म्हटलं आता चला तिला आहे ना एखादा दिवस आहे ना, एखादा दोन दिवस व्यवस्थित मस्तपैकी तिची झोप झाली पाहिजे, तर तिला जास्त आराम देऊया आणि त्याच्यानंतर मग पुढच्या अभ्यासाला लागेल. दीदीचे पेपर झाले, पण आधीचे पेपर अजून चालू आहे. त्याचा एकच फक्त मराठीचा पेपर झाला आणि उद्या शनिवारी इंग्रजीचा पेपर आहे. तर तो गेला आहे क्लासला. सकाळी त्याचा 6:30ला क्लास असतो, 5:30लाच उठतो तो. 6:30 ते आता किती वाजेपर्यंत काय माहिती, आज आहे ना क्लासमध्ये पेपर घेणार आहे. तर आता मी पटकन आवरून घेते आणि आज आहे ना मुलांना रव्याचे आप्पे बनवून देणार आहे आणि साहेबांना काहीतरी खायला बनवील सकाळचा नाश्ता. तर त्यांना काय असं आप्पे वगैरे हे काय एवढं आवडत नाही, तर त्यांच्यासाठी ना नागलीची भाकरी आणि चाललंय विचार भुजे बनवायचं. तर बघते आता काय करायचं आहे ते. तर आधी ना आता तुळशीची पूजा वगैरे करते आणि किचनमधले कामं आवरून घेते. भांड्याच्या पाट्या वगैरे भरलेल्या आहेत त्या लावून देते, म्हणजे किचन रिकामं होईल.
आता इथं मी बनवणार आहे रवा आप्पे. तर रवा आहे ना व्यवस्थित चाळून घेतलेला आहे आणि एका मोठ्या बाउलमध्ये घेतला आहे. तर हिरवी मिरची घेतलेली आहे, कमी तिखट हिरवी मिरची आहे, सिमला मिरची घेतली आहे, कांदा घेतला आहे आणि टोमॅटो घेतला आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान रवा आप्पे झाले होते. इथं जिरा टाकून घेतलेला आहे आणि मोहरी टाकून घेतले. तर जे मी हे भाज्या घेतल्या आहे ना, तर ह्या तुम्ही कढईमध्ये परतून घेतल्या ना तरी पण चालेल, म्हणजे तेलामध्ये ना व्यवस्थित अशा परतून घेतल्या ना तरी चालेल किंवा कच्च्या घेतल्या ना तरी पण चालेल. तर इथे ना मी दही घेतलं आहे आणि दही टाकून घेणार आहे. तर दही आहे ना घरीच विरजत टाकते.
काल फोडलं होतं. बघा किती छान आणि घट्टसर असं दही झालेलं आहे. तर हे ना आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर पुन्हा एकदा सांगते तुम्हाला, भाज्या जर परतून घ्यायच्या असल्या ना तर तुम्ही परतून पण घेऊ शकता आणि कच्च्या घ्यायच्या असल्या ना तर कच्च्या पण घेऊ शकता. तर इथे ना मी दह्यामध्ये ना सर्व हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला एकदम घट्टसर पण नाही ठेवायचं किंवा खूप पातळ पण करायचं नाही. आपल्याला आप्पे बनवायचे आणि याचे डोसे पण खूप छान होतील. करायचे असले ना तर नक्कीच डोसे पण करून बघा. पण मला आहे ना मुलांसाठी आप्पेच बनवायचे आहे. तर इथे ना मी पाणी टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अर्धा पाऊण तास आहे ना झाकण ठेवून बाजूला द्यायचं आहे, कारण म्हणजे तो रवा आहे ना फुलल, एकदम असा फुगतो रवा. जसा रवा भिजतो ना तसा एकदम छान असा फुगतो. तर त्याच्यामुळे ना अर्धा पाऊण तास किंवा एखादा तास पण आता बाजूला ठेवून देते, झाकण ठेवते त्याच्यावरती. एखादा तास मी ते बाजूला ठेवून दिलं होतं. तर आत्ता आहे ना मला आप्पे बनवायचे आहे. तर जो बाऊल घेतला होता ना तो जरा लहानच झाला, त्याच्यामध्ये मला व्यवस्थित मिक्स करता येत नव्हता आणि रवा पण फुगला होता. तर आता इथं मी मोठी कढई घेतली आहे. एक इनोचं पॉकेट टाकून घ्यायचं आहे आणि इनोचं एक पाकिट टाकून घेतलं आहे. त्याच्यावरती पाणी टाकलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आप्पे बनवायच्या आधी बघायचं आहे खारट आळणी आहे का, आळणी असेल तर थोडंसं मीठ टाकायचं आहे. एकदम व्यवस्थित छान असं मिश्रण मिक्स करायचं आहे. आणि कोणताही पदार्थ मिक्स करताना एकाच बाजूनं मिक्स करायचं, इकडनं तिकडनं हलवायचं नाही, म्हणजे तो पदार्थ आहे ना एकदम व्यवस्थित फुगतो. आपण इकडनं तिकडनं हलवलं ना तर तो पदार्थ व्यवस्थित फुगत नाही आणि एकाच बाजूने असं हलवलं फेटलं ना तर छान असा तो पदार्थ पण फुगतो. आप्पे पात्र व्यवस्थित घासून घेतलं आणि आप्पे पात्र पण हार्ड एनोडाईजमधलंच आहे. तर 13 एक वर्ष झाले आप्पे पात्राला. खूप मस्त असं आप्पे पात्र निघालेलं आहे. त्याचं झाकण पण काचेचं एक झाकण पण अजूनपर्यंत आहे. तर खूप मस्त असं आप्पे पात्र आहे. आणि नॉनस्टिकचे वगैरे आप्पे पात्र म्हणा किंवा फ्राय पॅन वापरायचे नाही. कसं नॉनस्टिकच्या भांड्यावर आपण एखादा पदार्थ बनवतो आणि तो उलटल्यानंतर आहे ना तो चमच्याला वगैरे अटकला ना तर तोच आपल्या शरीरात जातो आणि त्याच्यानेच आपल्या शरीराला हानी होते. त्याच्यामुळे वापरताना कोणतीही वस्तू जरा व्यवस्थितच वापरायची.
तर खूप मस्त असं ते आप्पे पात्र पण निघालं आहे आणि त्याला झाकण पण काचेचं आहे, तर झाकण पण अजून व्यवस्थित आहे. तर इथे ना तेल टाकलं पात्रामध्ये आणि त्याच्यानंतर आहे ना मिश्रण टाकून घेतलं. तेल का टाकायचं का आप्पे पात्राला आहे ना जे आपण आप्पे बनवतो ना ते चिटकले नाही पाहिजे, यासाठी कमी गॅसवरती व्यवस्थित असे तयार होऊन द्यायचे आहे. झाकण ठेवलं होतं आणि झाकण काढून घेतल्यानंतरच लगेच नाही उलथायचे, तर जरा वेळ आहे ना
वेट करायचं 1-2 मिनटं आणि त्याच्यानंतर आहे ना आप्पे उलट. तर छान अशी एक साईड भाजली, आता दुसरी बाजू भाजून घ्यायची आहे. आणि एकीकडे आता चटणी पण बनवायला घेते. तर खूप मस्त असे आप्पे झाले होते. ह्या वेळेस मी म्हटलं भाज्या आहे ना कच्च्याच टाकूया. दरवेळेस आहे ना मी भाज्या फ्राय करून घेते, तेलामध्ये व्यवस्थित तळून घेते. तर इथं चटणी पण तयार झाली. खोबरा आणि शेंगदाणा टाकून हिरवी मिरची टाकली होती. तर मस्त अशी चटणी तयार झाली आहे. चटणीला फोडणी देताना जिरा आणि मोहरीचा वापर केला आहे. तर बघा किती मस्त असे आप्पे पण तयार झाले. घर सकाळी झाडून झालं होतं, तर आता देवांची रूम पुसून घेते आणि मला देवपूजा करायची आहे. आणि हौसा आहे ना, मग तिला जसा वेळ भेटेल ना तेव्हा ती फरशी पुसल, तोपर्यंत आता ती कपडे धुते. पण मग मला देवपूजा करायची आहे, तर मग म्हटलं चला देवांची रूम व्यवस्थित पुसून काढूया आणि त्याच्यानंतर देवपूजा करूया. साहेबांना पण मस्त अशी नागलीची भाकरी आणि भुजे बनवून दिलं होतं. त्यांनी पण सकाळचा नाश्ता केला आणि त्या ऑफिसला गेले. आता इथं मी किचन व्यवस्थित आवरून घेते. भांडे बाहेर नेऊन ठेवले, हौसा भांडे घाशील तर मी भांडे बाहेर ठेवले आणि किचन एक साईड घासून घेतला, पुसून पण घेतलेला आहे. आणि आता आहे ना शेगडीची बाजू व्यवस्थित घासून पुसून घेते. तर मला आहे ना किराणा पण घ्यायला जायचा आहे, बराचसा किराणा संपलेला आहे. रविवारी किराणा पण घेऊन येईल. तर आता इथं किचन वगैरे आवरून घेते आणि मी तांब्याचा हंडा रात्रीच झोपायच्या आधी भरून ठेवते आणि माठ पण. तर म्हणजे कसं दिवसभर थंड पाणी प्यायला मिळतं. आणि मी कमीत कमी 6-7 वर्ष झाले फ्रीजचं पाणी आमच्या इथे ना कोणीच पित नाही, सर्वजण माठातलंच पाणी पितात. मी उन्हाळ्यामध्ये ना फ्रीजमध्ये बाटली एकसुद्धा भरून ठेवत नाही, कारण रात्रीच्या माठ भरला ना का दिवसभर आपल्याला थंडगार पाणी मिळतं. तर नक्कीच तुम्ही पण रात्रीचेच माठ झोपायच्या आधी भरून ठेवत जा, म्हणजे दुसऱ्या दिवशी थंडगार पाणी तुम्हाला पण प्यायला मिळेल, कारण आता उष्णतेचे दिवस आहे. तर इथं बघा आमच्या दादांनी आहे ना जे गवत वाळलेलं होतं ना ते पेटून दिलं. काल आहे ना पोर्चमध्ये रात्री साप आला होता, तर इथूनच आला असेल ना, त्याच्यामुळे हे वाळलेलं गवत आहे नालीच्या बाजूला, तर ते आहे ना पेटून दिलं आहे. तर म्हटलं चला ते पेटून जाईल. वरती आंब्याला थोडी आही लागली आहे, पण जाऊ द्या, आंब्याला असे पण आंबे येते नाही, ते आंबे फक्त सावली द्यायच्यासाठी आहे, पण ठीक आहे, सावलीची आपल्याला खूप गरज आहे. तर मग त्यांनी आहे ना तिकडची बाजू सगळी पेटून दिली. जिथं स्कूटी उभी राहते ना तिथं साप होता. तर रात्री ना मी तिथं व्हिडिओची एडिटिंग करीत होती आणि तिथंच चक्कर मारीत होते एडिटिंग करता करता, पण माझ्या काही लक्षातच नाही आलं. आणि मी पुढच्या दाराकडं आले आणि लगेच आधी बाहेर गेला आणि आधीने तो साप बघितला. तर मी त्याला म्हटलं का मी आत्ताच इथून गेले आणि मी तर काही बघितलाच नव्हता. एकदम बारीकच पिल्लू होतं सापाचं, पण खूप चपळ होतं. मग ते ना आमच्या दादांनी मारून टाकलं. उन्हामुळे ती लगेच जळायला लागली. मधून नाही जाणार आपले, मध्ये काही नाहीये.
नाही जात.
पाण्याच्या टाकीचा स्लॅब काल भरला, तर आता ना त्याच्यावर पाणी सोडलंय. दिवसातून 2-4 वेळेस पाणी सोडायला लागतं. आणि असे ना पोते पण टाकले, कारण आता खूप ऊन आहे. तेवढ्या पायऱ्यावरती चढत आले ना तर दमले, दम लागला. तर भरपूर ऊन आहे बघा ना, 4:45चं ऊन आहे, किती ऊन आहे. तर दिवसातून 4-5 वेळेस पाणी मारलं. आणि आता साईडची पट्टी खोलल्यानंतर आळे बनवायला लागतील, म्हणजे त्याच्यात पाणी साचून राहील. तर ही आहे पाण्याची टाकी आणि तिथं खाली उतरायला ठेवलेली जागा आहे. पोते टाकले त्याच्यामुळे थोडंसं बरं, एवढेच होते पोते त्याच्यामुळे ते बी थोडेच टाकले. बघा एवढा मोठा आहे पाण्याच्या टाकीचा स्लॅब. आता ह्या स्लॅबला पाणी मारायची गरज नाहीये. 2 वर्षापूर्वी घराचं काम झालं होतं, तर हे पायरीवरती बघा कलरचे डाग वगैरे पडले होते, तर हे काही काढलेलेच नव्हते. मग आता हा माझ्याकडे पत्रा आहे, घराच्याच कामाचा आहे, तर तो मला वरती टेरेसवर सापडला. मग मी तो घेऊन आले होते, बरेच दिवस झाले, 2-3 दिवस झाले तो पत्रा मला वरती सापडला. तर मग आता मी चहा वगैरे घेतलाय, म्हटलं चला आता बसल्या बसल्या ना हे सर्व कलरचे डाग आहे ना काढून टाकते. एकदमच खराब दिसतंय, कसं मार्बल आहे ब्लॅक कलरमधला, तर त्याच्यावर हे सफेद सफेद डाग आहे ना, तर एकदमच खराब दिसतंय. माझ्या पण मनात यायचं आज करील उद्या करील, असं करता करता ते राहूनच गेलं. तर आता मला माहिती आहे हे डाग कशाने काढायचे, कारण घराचं काम चालू होतं त्यावेळेस बघेले ना. आता इथं याच्यावर पाणी ओतायचं आहे, तर आपलं लक्ष राहतंय काय काम कसं करतात. तर मी बघितलं होतं का कलर वगैरे काढताना ना ते असे पाणी ओतायचे आणि पाणी ओतून आहे ना ह्या पत्र्याला धार असते, एकदम ब्लेड पानासारखी धार असते. पण आता हा जुना झाला आहे, गंजला आहे, पण तरी आपण बघूया याने निघतोय का. हे बघा, बघा किती छान निघू राहिलंय. हे बघा, हे बघा निघत चालले सर्व डाग. तर मी ना आता हे सगळे असे काढून टाकते, म्हणजे एकदम ब्लॅक हा मार्बल दिसेल. एकदम छान असा पायऱ्यांना मी मार्बल वापरलेला आहे आणि त्याच्यावर असे डाग असल्यामुळे ना तो अजूनच खराब दिसतो ना. तर मग म्हटलं चला आता हे काढूनच घेते. हां, तर बघा चहा घेतला आणि इथल्या आणि इथंच बसल्या बसल्या असं काम करते. पाणी नाही ना टाकलं तर ते निघणार नाही, पण पाणी टाकूनच ते निघेल. हां, तर पाणी टाकलं आणि असं मी आपल्या व्हिडिओमध्ये नेहमीच सांगते का घरातल्या स्त्रीचं घरामध्ये एकदम बारीक लक्ष असलं पाहिजे, कुठे काय आहे नाही. हे पुरुष माणूस असं म्हणतात, जुनी म्हण आहे, म्हणजे पुरुष माणूस व स्त्रीचा पाहुणा. पुरुष माणसाचं काही नाही, ते येतात आपल्याला घरामध्ये जे लागणारं आहे ते आणून देतात, पण हे काय असं बघणं वगैरे हे सर्व काही घरातल्या स्त्रीचं काम असतं. त्याच्यामुळे ना आपल्या घरामध्ये काय हवं नको ते आपणच बघायचं असतं, कुठे कमी जास्त ते. तर आता इथे मी आहे ना चहा घेत बसले होते. 2-3 दिवसापासून आहे ना संध्याकाळचा चहा आहे ना असं दरवाजाला टेकूनच बसते आणि तिथेच चहा घेते. तर चहा घेता घेता मला ते दिसलं आणि असं पण उंबरठ्याची पूजा करताना ना ते डाग वगैरे राहतात ना, पण ते सकाळची कशी माझी देवपूजा वगैरे चालते आणि तेव्हा माझ्या लक्षात येतं आहे का ते डाग वगैरे काढायला पाहिजे, पण त्यावेळेस काही वेळ मिळत नाही. तर खास मला आज हे डाग काढायचे होते. आता इथं मी शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवते. तर बारीक चिरलेला कांदा एकदमच बारीक चिरून घेतला आहे. तेलामध्ये व्यवस्थित कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. शेवग्याच्या शेंगा बघा उकडून ठेवल्या आणि लहान लहान कट केल्या, पण आमच्या साहेबांना आवडल्या नाही, ते जरा मोठ्या लागत होत्या. आमच्या भागात आहे ना अशा बोटासारख्या मधलं बोट आहे ना एवढ्या मोठ्या कट करतात, एकदम बारीक नाही कट करती. तर ते म्हणे का जरा मोठ्याच ठेवायला लागत होत्या. भाजी तर खूप छान झाली. भाजीसाठी वाटण तयार केलं आहे. खोबरं, शेंगदाणे, लसूण, अद्रक, कढीपत्ता आणि कोथिंबीर हे व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. कांदा पण छान तळला आहे. तर अर्धा टमॅटो टाकून घेतला आहे. टमॅटो पण व्यवस्थित तेलामध्ये ना परतून घ्यायचा आहे. आता इथे जिरे टाकून घेणार आहे. तर मसाल्याचा डब्बा आज घासायला टाकला, तर चमचा पण घासायला टाकलेला होता, त्याच्यामुळं मोठा चमचा जो आपला नाश्त्याचा आहे ना तो वापरला आहे. तर जिरे टाकून घेतले, तेलामध्ये परतून घेतले, लाल तिखट टाकले, हळदी पावडर टाकली, व्यवस्थित मसाले ना तेलामध्ये परतून घ्यायचे आहे आणि जे वाटण केलेला मसाला आहे ना तो पण टाकून घ्यायचा आहे. तर मी लवकरच धना पावडर आणि जिरा पावडर घरी बनवणार आहे. तर मी कशा पद्धतीने धना पावडर, जिरा पावडर बनवणार आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे ना हे वाटण केलेलं होतं खोबरं आणि शेंगदाणे, ते पण टाकून घेते, व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि गॅस कमी ठेवायचे, नाहीतर वाटण केलेलं आहे ना ते जळून जाऊ शकतं. शेंगा पण एकदम मस्त अशा उकडून घेतलेल्या आहेत आणि पाणी आहे ना ते बाजूला ठेवले, तेच पाणी आपल्याला भाजीमध्ये वापरायचं आहे. शेंगा आधीच उकडायच्या आधी ना व्यवस्थित स्वच्छ 2-4 पाण्याने धुवून घेतल्या होत्या, त्याच्यामुळे ते पाणी चांगलं आहे आणि त्याच्यामध्ये ना सर्व भाजीचा अर्क उतरलेला आहे शेंगांचा, त्याच्यामुळे ना मी तेच पाणी टाकून घेणार आहे. तर इथं व्यवस्थितपैकी भाजी मिक्स करून घेतली आहे. मसाल्यामध्ये आता पाणी टाकून घेणार आहे. जे शेंगांचं पाणी ठेवलेलं होतं ना बाजूला तेच पाणी टाकून घेणार आहे आणि ते पाणी पण गरम आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि झाकण ठेवून कमी गॅसवर मस्तपैकी भाजी शिजून द्यायची. हे बघा इथं कसा साप, एवढी स्वच्छता टापटीपणा राहते तरी.
बापरे, गरम झालंय ते. राहू दे, लाईट गेली, आवाज येईल ना. सोफ्याचे कवर घेतले, दोन जोड घेतले. तर बघा नेटमध्ये घेतले, जरा वेगळे घेतले, कारण आहे ना आता माझ्याकडे दुसरे पण जोड आहेत, तर मग मला आहे ना नेटमध्ये घ्यायचे होते, तर असे घेतलेले आहे. दोन्ही जोड सेम घेतले, कारण दोन जोड सोफ्यावर टाकल्यानंतर माझा सोफा पूर्ण कवर होतो, एक जोडमध्ये ना बसत नाही. म्हणजे इकडे बघा, मी आता तुम्हाला दाखवते का खालच्या बाजूला आहे ना पूर्ण एक सेट लागतो आणि पाठीमागच्या बाजूला जिथं आपण टेकतो ना तिथं एक सेट लागतो. तर असे ना मी दोन सेट घेतले आणि खूप मस्त आहे. मला ना ह्या सोफ्याच्या कवरची ना खूप आवड होती, हौस होती, तर मग मी आहे ना हे घेतले आणि नेटमध्ये तर खूप छान आहे. आत्ता मी तुम्हाला टाकून दाखवले असते सोफ्यावर, पण हे कालच परवाच्याच दिवशी टाकले, महाशिवरात्रीच्या दिवशी. तर आता 2 दिवसात मी ते धुवायला काढीलच, रविवारी किंवा शनिवारी किंवा रविवारी. तर मग त्यावेळेस आहे ना हे दाखवील, हे ना कट करायला लागतील. तर बघा असं पूर्ण एक सेट म्हणजे माझ्या सोफ्यावरती तयार होतो. असे दोन जोड घेतल्यानंतर एक सेट तयार होतो. तर कसे वाटले सोफ्याचे कवर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मला तर आवडले. कलर पण आहे ना, एक पिंक होता, त्याच्यानंतर एक लेमन कलर होता आणि एक हा कलर होता. तर कारण फर्निचरला पण हा मॅचिंग होईल, पडद्यांना वगैरे, त्याच्यामुळे ना मी हा कलर घेतला आणि खूप मस्त आहे बघा. सहज तुम्हाला लावून दाखवते मी. आता सध्या तर टाकणार नाही, शनिवारी किंवा रविवारी हा नवीन जोडचा उद्घाटन करणार आहे. तर अशा आहे सोफ्याचे कवर. डिझाईन बघा त्याची किती छान आहे, डिझाईन एकदम मस्त आहे आणि नेटमध्ये ना तर अजूनच ते छान वाटतात, पातळ आहे एकदम. हे बघा. तर आता हे सोफ्याचे कवर टाकल्यानंतर आहे ना मी तुम्हाला दाखवणार आहे. ते कट पण करायला लागतील असे ना, इथं बघा मी असे कट केले आहेत, त्याच्यामुळे हे पण करायला लागणार आहे. तर आता ना मी ह्या व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.